ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडात भाजपा काँग्रेसची बी टीम नाही, योगिता पाटील आमच्या नातेवाईक, राजकारणात आम्ही मानत नाही, डॉक्टर पाटील. कुरूंदवाडात भारतीय जनता पार्टी सक्षमपणे निवडणूक लढवणार आहे. भाजपा ही काँग्रेस पक्षाची बी टीम नाही, अशा शब्दात डॉक्टर संजय पाटील यांनी फटकारलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
निरोप आला आणि शुक्रवारपासून रविवारपर्यंत, सोमवारपर्यंत या 2-2.5 दिवसामध्ये पॅनलची बांधणी केली, चर्चा केली, रणनीती आखली, लोकांना भेटलो. म्हणजे आम्ही दिवस दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत 2-2.5 दिवस बसलो इथे. आणि अतिशय ताकदीचे उमेदवार आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या या पॅनलमध्ये त्या काळात लक्षात येईल की काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत तुम्हाला कुरुंदवाडमध्ये दिसते. काय म्हणतो मी, उद्याच्या काळामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत, ताकदीचे पक्ष आहेत.
तुम्हाला आव्हान नाही वाटत?
मला मी कुणाला कमी दिसत नाही, पण मी म्हणतो की काँग्रेस विरुद्ध भाजप
तुमचा अर्थ तोच झाला.
अशी लढत होती. आम्ही आता मी आमची कुणावर लढाई होऊ शकते, आमची कुणावर लढाई होऊ
विरोधकांना
याला ऐकत का नाहीत सरळ काय
शकते. तर आम्ही म्हणतो आमची कुणावर लढाई, तर आमची काँग्रेसवर लढाई.
शाहूवाल्यांना आव्हान नाही वाटत काय?
ऐका म्हणा पहिलं.
स्वतःचं पॅनल करायचा निर्णय घेतला आणि काल त्या पद्धतीने नगराध्यक्ष स्वतः उमेदवार अशा प्रमाणे आपण 18 उमेदवार आपण काल भारतीय झाला पाहिजे. तसा आदेशही वरिष्ठाकडून सगळीकडून आला. भारतीय जनता पार्टी ही देशातील सगळ्यात मोठी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुकीला उतरताना सगळ्यात ताकदीनं उतरते, सगळ्यात ताकदीनं. त्यामुळं आमची बी टीम म्हणायचं काय संबंध पुन्हा काय ॲब्सोल्युटली नाही आहे. योगायोगानं आमच्या घरचे संबंध असतील ते कुठेही असतात. त्यामध्ये म्हणजे आमचे काही संबंध आहेत. आता भीमराव पाटील आमचे संबंध आहेत, तर भीमराव पाटील आमच्याकडे आहेत, त्यांनी नगराध्यक्ष फॉर्म भरला होता, ते आमच्यावर आहेत. ते योगायोगानं योगिनी पाटील आमच्या वहिनी आहेत. त्यामुळे ते असं म्हणू शकतात लोकं की योगिनी पाटील तुम्ही त्याला मदत करू शकता. पण मी असा कार्यकर्ता आहे की मी एकदा ठरलं, माझं माहीत होतं मला, मी अगोदर या चर्चेत नव्हतो, फक्त जिल्हा परिषद बोलत होतो. पण जेव्हा मी या चर्चेत आलोय, भाजप करा तर भाजप येते भाजप.
नाही दादा, चर्चेत होता नगराध्यक्ष ज्या वेळेला
ते तुम्ही तुम्ही जाहीर करता काय करणार, जाहीर काय करणार
चर्चा चालू आहे.
तुम्ही योगिनी
तुम्ही?
मी तेच सांगतो.
पाटलाचं नाव जवळजवळ सक्षम उमेदवार म्हणून.
समीर भाईंनी मला फोन केला, आहेत स्वतः ॲडव्होकेट LLM झालेले आहेत आणि एक वेगळ्या विजननं काम करतायत. त्यामुळे कुरुंदवाडामध्ये एक वेगळं विजन घेऊन, म्हणजे कुरुंदवाड म्हणजे हे आणि ते यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं विजन घेऊन जाण्याची त्यांची मानसिकता निश्चितपणे आहे. आणि हे विचार करून आम्ही निर्णय घेतला की समीरा महेश जोशी यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार आम्ही जाहीर करतोय. प्रभाग 1 मधून चंद्रकांत भाऊसो पवार यांना आपण अधिकृत उमेदवारी भारतीय जनता पार्टी दिलेली आहे. ती ताकदीची उमेदवार आहेत, मागच्या निवडणूक लढवलेले आहेत, थोडक्यात पडलेले आहेत. आता भारतीय जनता पार्टीत कमळ त्यांच्यावर आल्यामुळं बहिरेवाडीमध्ये चंद्रकांत पवार यांच्या रूपानं पहिला नगरसेवक आमचा निश्चितपणे नगरपालिकेत झाला. तसंच वॉर्ड नंबर 2 मध्ये संदेश रामचंद्र तेवरट्टी हे अतिशय त्याच्यामधले कुरुंदवाड नगरपालिकेचं नगराध्यक्ष हे ओपन महिला पडलेलं आहे. बरं आहे म्हटलं, मग मग योगी विजय पाटील योग्य उमेदवार आहेत असं म्हटलं. योग्य उमेदवार कुठल्या पक्षाने म्हटलंय मी, ते रेकॉर्ड अजून काढून बघा. मग त्यावेळी त्या भाजपकडे येऊ शकत होत्या.
तुम्ही काँग्रेस आहे का?
आज बघितलं कोण कोणाकडे गेले, कोण कुठे गेले, त्यामुळे ते फार प्रीमॅच्युअर्ड होतं. म्हणजे मी त्यावेळी म्हटलं असतं की ह्या आमच्याच उमेदवाराला मी ह्यांनाच निवडून आणणार आहे तर मान्य आहे. मी काय म्हटलं होतं,
त्यांना काय तुम्ही आमच्याकडून राहावा असं काही निमंत्रण पण तुम्ही दिलं नाही.
चर्चा, आमची चर्चा होती यावं भाजपकडून लढावं, आमची त्या विषय होता. मग माझा विषय कसा होता की माझ्याकडे कुरुंदवाड नगरपालिकेचे अधिकारी बी नव्हते. फक्त मला विचारलं काय तर योग्य उमेदवार, योग्य उमेदवार आहेतच काय असते, नाही आहेत काय? इथं बसल्या पत्रामध्ये योग्य उमेदवार नाही ते, जसे जोशी साहेब आहेत, जसे त्या एक्स आहेत, तसे ते आहेत, योग्य उमेदवार आहेत. त्यामुळं आम्ही हे उमेदवार आहेत ह्यांना निवडून आणा असं कुठं आमचं स्टेटमेंट आहे का ते दाखवत. मग ते काय काय लोकांना सवय असते की अर्धा ऐकायचं नाही, अर्धा अडकून गिळून पळायचं, असं गावावर सांगायचं. बरं झालं ना, माझी जाहिरात झाली प्रॉब्लेम. एक ब्ल्यू प्रिंट तयार करतोय आम्ही. म्हणजे आता हे तेच आम्ही तुम्ही येण्यापूर्वी हे सगळ्यांना सांगतो की प्रत्येक वॉर्डातल्या आमचे जे उमेदवार आहेत त्यांना घेऊन बसा, तुमच्या काय काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे हे तुम्ही आज 2 दिवसात पूर्ण करा. पण मी पहिल्यांदा जोशी येण्यापूर्वी तुम्हाला मी सांगितलं की आम्ही जे नगराचे उमेदवार दिले समीरा जोशी या अतिशय उच्च शिक्षित आहेत, कुठलाही त्यांच्यात ब्लॉट नाही, काही नाही, त्यांना विकासाचं विजन आहे की कुरुंदवाडमध्ये काय केलं पाहिजे. तर कुरुंदवाडमध्ये कुणाच्या नादा लागून वाद जाण्यापेक्षा कुरुंदवाडसाठी वाद जाणं ही मानसिकता त्यांची, आणि एकदम यंग आहे, फ्रेश आहेत, त्यांना माहिती आहे उद्या काय केलं पाहिजे. आणि त्यामुळे निश्चितपणे खात्री आहे आम्हाला की आम्ही आणि आज लगेच विकासाचं हे करतो ते करतो हा विषय आमच्यासमोर नाही आहे. म्हणजे कालच आमचं झालं आहे, इन मीन संसार आमचा 2.5 दिवसाचा आहे, 2.5 दिवसाच्या संसारामध्ये हे सगळं आम्ही बांधले, त्यामुळे आता पुढं होत जाईल निश्चितपणे.
भाजपचं पॅनल उभा करायला एवढा का लेट झाला?
नाही, हेच म्हटलं तुम्हाला मी,
कारवाईचं पत्र नोटीस गेल्यानंतर मग उमेदवाराला गती मिळाली.
हे बघा भाजपचं
पण भाजपनं जर सुरुवातीपासून हे केलं असतं तर हे विस्कटलं नसतं.
हे खरं आहे,
नाही, आम्ही विश्वास ठेवला.
हे खरं आहे की
बस. ठीक आहे.
ती खुली आहे, ते जास्त मी रिकाम आहे. माझ्यावर करण्या केल्या, काय लिंबू कापले, कोंबडे कापले, काय काय भानगडीत जगाने केल्या असतील. संजय पवार कुठलीही भानामती झालेली नाही आणि सगळ्या भानामधून बाहेर पडून मी तुझ्यासमोर बसलोय. आता काळजी घ्या, कारण मी कार्यकर्ता सगळ्यात जास्त रस्त्यावरचा आहे. माझा इतिहास सगळ्यांना माहीत नाही, पण मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी घरात बसून VIP helicopter फिरणारा कार्यकर्ता नाही.
आता पाटील.
गरज पडली तर कुठे जाणारा, रस्त्यात बोळात फिरणारा माणूस मी आहे. मला कसला इगो नसतो, मला काय कुठं बसलोय काय कसला इगो नाही. त्यामुळे आपण सामान्यपणे राहतोय, सामान्य राहा. चुकून जर कोण करायचा प्रयत्न केला तर हम वो बला है, जिद पे आ जाए तो किसी की खैर नहीं, असा प्रकार आहे.
गेल्या वर्षीचा पॅटर्न म्हणायचा का?
ते काय ते ज्याचं त्यांना समजून घ्यावं, ज्याचं त्यांना समजून घ्यावं. आम्ही कोणाच्या पाठीशी जात नाही, आम्ही कोणाच्या वाटाला जात नाही. पण कोणी चुकून जर आलं तर एकाला 25 उत्तर मिळेल.
जेवढ्या
माझा अजिबात रोल होता, मला काय माहीत नाही, पण जेवढी माझी माहिती आहे, म्हणजे अशी कमी असेल जास्त मला माहिती नाही. पण त्यांचा प्रयोग चालू होता की महायुतीबरोबर आपण युतीच करायची आहे, ती आघाडी करायची. त्यांनी कुठे तारांनी आघाडी असं काय नाव काढलं होतं आणि ती सौ आघाडी असं काय ते करायचं चालू, मला माहीत नाही. पण ते काय त्यांचं गणित जमलं नाही आणि ते पुढं वाढत गेल्यानंतर काय तर हा निर्णय असा झाला की सगळ्यांनी शाहू आघाडीतनंच लढावं आणि शाहू आघाडीचंच चिन्ह घ्यावं, असा काय तर प्रस्ताव आला. आणि असा प्रस्ताव आल्यानंतर मग गाडगे साहेबांनी आम्ही म्हटलं की बाबा ते असं होणार नाही, काय नाही, शाहू आघाडीवर चिन्ह घ्या म्हणजे तुमच्यात प्रवेश केल्यासारखं आहे. आणि प्रत्येक आपलं आपलं स्वतंत्र असतं, म्हणजे पक्षाचा आमचा तर पहिल्या दिवशीपासून प्रस्ताव असा होता, माझा वैयक्तिक, म्हणजे कोणाच्या मनात माझा वैयक्तिक प्रस्ताव असा होता की भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर आपण लढावं. आपण देशात आपण आहे, राज्यात आपण आहे, तर मग इथं काय अडचण नाही, काय अडचण. पण तो एक वेगळा प्रयोग करायचा प्रयत्न होता, पण तो यशस्वी झाला नाही, त्यामुळे ते निर्णय दिला. आणि आता चालू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं फुल फ्लेश पॅनल झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं काही आदेशही काढले, काही पत्र काढले, त्यामुळे भारतीय जनता पार्टी कुठेही महायुती किंवा शाहू आघाडीबरोबर संपर्कात नाही. शाहू आघाडीबरोबर किंवा जे काही कुरुंदवाडमधलं दुसरं पॅनल आहे शाहू आघाडीचं, त्या पॅनलचा कुणाशीही भारतीय जनता पार्टीचा सुतराम संबंध नाही. कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पॅनल उभा करण्याचा निर्णय आम्ही घेऊन कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर पॅनल उभा राहिलेला आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये गेम चेंजर होईल ही निश्चितपणे मला खात्री आहे. आमच्या पॅनलचे नगराध्यक्ष उमेदवार समीरा महेश जोशी या अतिशय उच्च शिक्षित आहेत, LLM आहेत आणि माझी खात्री आहे की कुरुंदवाडला नवमतदार, विचारू मतदार हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठी राहून कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टी इतिहास घडवेल हा माझा विश्वास आहे.
माझ्या विचारानं आणि कालच्या माझ्या माहितीप्रमाणे मी घेतलेल्या रिपोर्टप्रमाणे कुरुंदवाडमध्ये आमची लढत ही काँग्रेसबरोबर होईल. काँग्रेस आणि भाजप हे देशातील सर्वात मोठे पक्ष आहेत आणि त्यामुळं निश्चितपणे आणि आज कुरुंदवाडमध्ये दोन पक्षाच्या अधिकृत चिन्हावर दोन पॅनल लढत आहेत, त्यामुळे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत कुरुंदवाडमध्ये होणार. नाही, पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष तुमच्या नगराध्यक्ष पदाबद्दल किरकोळ वाद चालू होते, पण त्यानंतर निर्णय होऊन चर्चा होऊन म्हणजे इव्हन मुख्यमंत्र्यांच्यापासून माननीय चंद्रराजांपासून किंवा घाटगे साहेबांच्यापर्यंत हे सगळ्या विषयी चर्चा होऊन एक एक वाक्य त्यांनी सांगितलं की तुम्ही समीरा महेश जोशी यांना उमेदवारी द्यावी. त्यामुळे निश्चितपणे त्याबद्दलचं चर्चा झाली. जे दुसरे उमेदवार होते त्यांनाही बोलून सांगण्यात आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा प्रचंड मोठा अथांग सागर आहे, त्यामुळे येणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भाजप निश्चित करेल आणि त्याची जबाबदारी मी घेतो.
मतदारांच्या पुढे कोणतं व्हिजन घेऊन जाणार?
माझा विचार असा आहे की कुरुंदवाड आपण जर बघितलं तर जितक्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे डेव्हलप झालेलं नाही.